हाय, झाला हो निकाल तुमचा आता. झालं. हे, मागवा, मागवा. त्याला काय झालं? अरे, मोरं गेली सगळी ना, तू कुठं मागं राहिलास?
हो तात्यानू.
हा बा, बराच ना?
हो, तुम्ही बरे आहे ना?
मी बरा आहे जल्ला. आता काय ढोपरान चालवताय म्हणा?
होय तर.
तू निबारसा केलास?
निंबार करू नाही तर काय? हो, गाड्यांना लय गर्दी ना.
होय काय?
होय.
ये, ये, का वासपाटलास का?
काय सांगायचं तात्या?
मुंबईत काय वनवेस आहे काय सगळे?
पाया पडतो.
पण राहू दे रे बा, राहू दे, राहू दे.
काय तब्येत बरी?
होय, तब्येत कसली आता, हे जल्ली ढोपरा सुजलेली, काय चालावता इकडे तिकडे?
हा.
हे गुरा सोडल्या ना, आता एका जागेवर बसून आहे.
होय
आता का? ते गुरा पण ऐकतात आहे का? निबार झालं ना की सगळी वाट धरतात, वाटेला लागतात.
होय, होय.
का वासपाटलास का रे? काय मुंबईत का खाय भेटत नाही?
हो, खायला मिळतंय तर काय झालं? पण ते मोजकंच ना.
ते झालंच रे, गावातलं खाणं आणि मुंबईतल्या खाण्यातला फरक आहे.
होय.
आता कुणीकडे तरी, कुणाकडे तरी राहायचं, हा, एवढ्याशा खोल्या मुंबईतल्या. तिथंच पोरटाल सबन आणखीन हांड भांड मोरीवर सगळे वनवेस तर आम्ही भोगलेलं आहे.
होय.
मी पण असा बारीक असा झिडताळला होता.
हा.
मी पण झिडताळला होता. मुंबईत ते वनवेस काढलेले आहेत मी तसे. त्यांनी काय खानावळ देईल त्याच्यात आपला भागवायचं.
होय, होय.
होय का ना?
मग?
त्यांना आम्हाला गावाची खाण्याची सवय, गावाला टोपलं ताटभर भात आणि कालवण असं खाण्याची सवय ना.
हा.
आता मुंबईत कसलं काय कोण देत आहे? देतील त्यात होय म्हणायचं आणि डबा भरायचा आणि कामावर सुटायचं.
सुटायचं तर.
पोट भरलं नाही भरलं तरी होय म्हणायचं मालकिनीला. करणार काय?
होय.
काय आपले काय हे आईस बापूस नव्ह का काय नाही, आम्ही कुठं तरी वनवेस काढणार, दुसऱ्याकडे राहणार.
होय.
त्याच्यामुळे पोट भरलं नाही भरलं तरी पण आम्हाला होय म्हणायचं ना, मोहर आपलं वाट धरायची ना, कामावर जायचं. कामावर पण दिलं हार्ड काम ना.
होय.
ते संध्याकाळी डोलं पेंगत यायचं, झोपायचं कुठं, खोकायचं कुठं, हे सगळं वनवेस.
होय.
हा?
आणि आता सरकारी नोकरी पण मिळते का?
नाही, आता पहिल्यासारख्या नोकऱ्या आहेत काय? नोकऱ्या आहेत? हा! अब, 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 याला झालं. ए! हा माझा पाडा आहे ना, हा, हा.
हा.
काय लय डॅमेज आहे.
होय काय?
होय. आता किती दिवसाची रजा काढली साहेब?
आहे, 2-3 दिवसच आलो आहे.
कसला होता रे गाडग्यासारखा माहिती आहे? हा?
काय
मी ओळखलं नाही निंबरात.
होय?
आला, हो. नाही ओळखलं नाही.
काय म्हणताय का?
होय. तर म्हटलं हाच असेल.
हा.
म्हटलं असा का झाला?
बरोबर. मी पण तिथून येता येता असं बघतोय की झाडाखाली कोण बसले आहे, तात्या की काय आमचे?
हा. तात्या तर मसनात जाव कुठं मी, म्हणा माझा खड्डा काढलेला इथंच. हा?
असं म्हणू नका तात्यानू.
काय करणार रे बा, आता काय सगळं झालंय, ती सगळी परिस्थिती आता पहिल्यासारखी नाही राहिलेली आहे.
हा.
हा?
त्याला घसा पण सुकत. माझी पानं सोपली. शिवराम, माझा वाज पान दे रे.
घ्या तात्यानो, पान घ्या.
संजयला आणायला सांगितली होती पाना.
होय.
म्हणाला मी आणता म्हणून. आता निंबार वर आता डोक्यावर आलं तरी आणतो आहे.
ऊन पण भरपूर लागतो.
ऊन तर काय करायचं आता, उन्हात तानात ना आता वनवेस काढायचे आहेत सगळे.
बाकी काय म्हणताय?
काय म्हणायचं बा, आता किती दिवस रजा काढली सर?
2-3 दिवस काढले.
होय का?
होय.
2-3 दिवस. काय आता नव्या नोकऱ्या बा सांभाळायला हव्या.
हम्म.
काय आता नवीन नोकरी म्हटल्यानंतर काय मालकानं काय काय जास्त रजा देणार नाही मालक.
होय.
तेवढ्या पुरतीच.
कामाचा पण लोड भरपूर असतो ना.
लोड असेल नाही तर काय बा, असेल नाही तर काय.